अ, नमस्कार, मी भावना रविशंकर भलावे, मोरमाडी सावली, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. अ, इथून अ, मी अ, कृषी अ, विभागाअंतर्गत पी एफ एम ई या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामध्ये मी आटा चक्की अ, साठी प्रपोजल टाकलेला होता. तर मला कृषी अ, विभागाअंतर्गत पूर्णपणे माहिती मिळाली आणि त्यामध्ये तालुका कृषी अधिकारी यांची मला मदत मिळाली आणि अ, अ, म- नितीन चामट सर हे अ, जिल्हा संशोधन अ, व्यक्ती यांच्याकडून मला पूर्णपणे माझ्या अ, फाईल वगैरे सबमिट करेपर्यंत पूर्णपणे मदत मिळाली आणि मी अ, सखी गृह उद्योग म्हणून अ, मी अ, हा अ, व्यवसाय सुरू केला. याच्यात इडली, ढोकळा, अ, सोजी, भाकरी पीठ वगैरे असे अ, इत्यादी अ, अम, हे प्रोडक्ट मी अ, विकत आहे आणि मी अ, वैनगंगा या नावाखाली अ, आपला हा प्रीमिक्सचा अ, उद्योग सुरू केलेला आहे. तर मला अ, दिवसाला अ, तीनशे ते चारशे रुपये बेनिफिट होत आहे. त्यामधून मी डेली डेली घरपोच सेवा अ, हे आपला प्रीमिक्स करत आहे आणि मला या योजनेअंतर्गत भरपूर लाभ मिळालेला आहे. प्रीमिक्समध्ये ढोकळा अ, एक किलो, अ, अर्धा किलोचे पॅकेजिंग असते आणि इडलीचं पण अर्धा किलो, ए- एक किलोचे पॅकेजिंग असते. भाकर भाकरीचं पीठ असतो, अ, ज्वारी बाजरी, अ, नाचणीचं पीठ असतो, अ, यम, अजून गहू सोजी असतो आणि पाच किलो आटा असा अ, एम, म- फॅमिलीला मी प्रोव्हाइड करत आहे. त्यामध्ये अ, अ, आ- कृषीचे पण स्टॉल लागतात अ, भंडारा जिल्ह्याला, तालुक्याला. यामध्ये मी अ, अ, त्यांच्या स्टॉलवर नेत असते आणि त्यामध्ये माझ्या भरपूर अ, अ, विक्री आणि त्याचा लाभ, बेनिफिट मला मिळत असतो.
आता बघितलेल्या लाभार्थ्यांप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.